श्री चिंतामणी, थेऊर, पुणे. माणसाच्या आयुष्यात दुःख येच, संकटे येतात, अडचणी येतात आणि कधी कधी परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते. पण खरं सांगायचं तर माणसाला सर्वात जास्त त्रास देतं ते दुःख नाही. खरी वेदना असते ती मनात निर्माण होणाऱ्या चिंतेची. ही चिंता माणसाला आतून थकवते. ती झोप हिरावून घेते, निर्णय क्षमतेवर परिणाम करते आणि मन अस्थिर करते. सगळं काही असूनही माणूस अस्वस्थ का वाटतो, याचं कारण हीच चिंता असते. पण जर या चिंतेवर कुठे उत्तर सापडत असेल, जर मन शांत होण्यासाठी कुठे आधार मिळत असेल, तर ते स्थान आहे श्री चिंतामणी गणपती. पुणे जिल्ह्यातील थेऊर येथील हे पवित्र स्थान फक्त एक मंदिर नाही, तर मन शांत करण्याचं केंद्र आहे. इथे येताना माणूस अनेक प्रश्न घेऊन येतो, पण परत जाताना त्याच्या मनात एक वेगळीच शांती असते. हा व्हिडिओ फक्त दर्शनासाठी नाही, हा व्हिडिओ आहे मन शांत करण्यासाठी. थेऊर हे पुणे जिल्ह्यात वसलेलं एक शांत आणि पवित्र गाव आहे. हे गाव मुळा आणि मुठा या दोन नद्यांच्या संगमाजवळ स्थित आहे. नद्यांच्या सान्निध्यामुळे या परिसराला नैसर्गिक आणि आध्यात्मिक ऊर्जा लाभलेली आहे. प्राचीन काळी थेऊर या गावाला कपिलाश्रम या नावाने ओळखलं जात होतं. या ठिकाणी महान तपस्वी कपिल मुनी यांचा आश्रम होता. कपिल मुनी तपस्येत लीन असताना त्यांनी कठोर साधना केली होती. त्यांच्या तपस्येच्या तेजामुळे स्वर्गलोकातही हालचाल निर्माण झाली होती. इंद्राला भीती वाटू लागली की कपिल मुनींच्या तपस्येमुळे त्याचं सिंहासन डळमळीत होईल. या भीतीपोटी इंद्राने एक कपट रचलं. त्याने आपला सेवक गंधर्व प्रमद याला पृथ्वीवर पाठवलं. प्रमदाला कपिल मुनींच्या तपश्चर्येत विघ्न आणण्याचं काम दिलं गेलं. प्रमद आश्रमात पोहोचला आणि तिथलं चिंतामणी नावाचं रत्न चोरून नेलं. हे चिंतामणी रत्न केवळ मौल्यवान दागिना नव्हतं. ते रत्न मनाला शांती देणारं, बुद्धी वाढवणारं आणि चिंता दूर करणारं होतं. या रत्नाच्या प्रभावामुळे आश्रमातील वातावरणही शांत आणि संतुलित होतं. रत्न चोरीला गेल्यावर कपिल मुनींना अपार दुःख झालं. तेव्हा कपिल मुनींनी गणपतीची भक्तिभावाने उपासना सुरू केली. त्यांनी पूर्ण श्रद्धेने गणपतीचं ध्यान आणि जप केला. कपिल मुनींच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपती प्रकट झाले. गणपतींनी गंधर्व प्रमदाचा पराभव केला आणि चिंतामणी रत्न परत मिळवलं. हे रत्न त्यांनी कपिल मुनींना आदराने सुपूर्द केलं. कपिल मुनी गणपतींच्या कृपेने भावविवश झाले. त्यांनी गणपतीसमोर एक नम्र विनंती मांडली. ते म्हणाले की आपण येथेच कायमस्वरूपी वास करावा.
लोकांच्या चिंता दूर करण्याचं कार्य आपण करावं अशी त्यांची इच्छा होती. कपिल मुनींची ही विनंती गणपतींनी स्वीकारली. तेव्हापासून गणपती येथे श्री चिंतामणी या नावाने स्थिरावले. म्हणूनच थेऊर हे स्थान चिंता दूर करणाऱ्या गणपतीचं पवित्र क्षेत्र मानलं जातं. श्री चिंतामणी गणपतीची मूर्ती ही अष्टविनायकांपैकी अत्यंत वेगळी आणि अर्थपूर्ण मानली जाते. ही मूर्ती डाव्या सोंडेची असून ती विशेष आध्यात्मिक प्रतीक मानली जाते. डावी सोंड ही अंतर्मुखता, भावनांचा समतोल आणि शांत विचारसरणी दर्शवते. म्हणूनच चिंतामणी गणपतीला शांत, सौम्य आणि विचारशील गणपती म्हटलं जातं. ही मूर्ती पूर्वाभिमुख आहे, म्हणजेच तिचं मुख पूर्व दिशेकडे आहे. पूर्व दिशा ही सूर्योदयाची दिशा असल्याने ती नवचैतन्याचं प्रतीक मानली जाते. दररोज सकाळी उगवणाऱ्या सूर्याची ऊर्जा थेट मूर्तीवर पडते. ही ऊर्जा भक्तांच्या मनावर सकारात्मक परिणाम घडवते असं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशा ही बुद्धी, जागरूकता आणि ज्ञानाशी संबंधित असते. पूर्वाभिमुख देवता मन स्थिर करण्यास मदत करते अशी श्रद्धा आहे. म्हणूनच श्री चिंतामणी गणपती चिंता कमी करणारा गणपती मानला जातो. या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर मनाला सहज शांतता मिळते असा अनुभव अनेक भक्त सांगतात. श्री चिंतामणीची मूर्ती स्वयंभू असल्याचं मानलं जातं. स्वयंभू म्हणजे मानवाने घडवलेली नसून नैसर्गिकरित्या प्रकट झालेली मूर्ती. अशा मूर्तींमध्ये विशेष दैवी शक्ती असते अशी भावनिक आणि आध्यात्मिक धारणा आहे. म्हणूनच या मूर्तीला केवळ पाहणं नाही तर अनुभवणं महत्त्वाचं मानलं जातं. अष्टविनायकांपैकी चिंतामणी हा अंतर्मुख साधनेचा प्रतीक आहे. हा गणपती भक्ताला विचार करायला, शांत राहायला आणि योग्य निर्णय घ्यायला शिकवतो. म्हणूनच थेऊरचा श्री चिंतामणी हा मन शांत करणारा गणपती म्हणून ओळखला जातो. श्री चिंतामणी मंदिराची वास्तू पेशवेकालीन परंपरेचं सुंदर उदाहरण आहे. हे मंदिर बांधताना सौंदर्यापेक्षा साधेपणाला अधिक महत्त्व देण्यात आलं आहे. माधवराव पेशवे आणि बाजीराव पेशवे हे श्री चिंतामणीचे अत्यंत भक्त होते. त्यांच्या श्रद्धेमुळेच या मंदिराच्या विकासाला विशेष चालना मिळाली. मंदिराचं गर्भगृह पूर्णपणे दगडी बांधकामाचं आहे. हा दगड काळाच्या ओघात अधिक स्थिरता आणि शांतता देतो असं मानलं जातं. सभामंडपाची उंची मुद्दाम कमी ठेवण्यात आली आहे. यामुळे भक्ताचं लक्ष बाह्य भव्यतेकडे न जाता मूर्तीवर केंद्रित राहतं. मंदिराच्या घुमटावर असलेला कळस हे आध्यात्मिक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. संपूर्ण मंदिरात नैसर्गिक प्रकाशाचा अतिशय सुंदर वापर करण्यात आला आहे.
सूर्यप्रकाश योग्य ठिकाणी प्रवेश करून गर्भगृहात सौम्य उजेड निर्माण करतो. या मंदिरात कुठेही दिखाऊ भव्यता दिसत नाही. इथे सजावट कमी आहे, पण अनुभूती खूप खोल आहे. म्हणूनच श्री चिंतामणी मंदिर हे पाहण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी बांधलेलं आहे. दर्शनाचं तत्त्वज्ञान समजून घ्यायचं असेल तर आधी चिंता म्हणजे काय हा प्रश्न विचारावा लागतो. माणूस अनेकदा दुःखी असतो, कारण त्याच्या मनात भविष्याची भीती असते. कधी अपयशाच्या आठवणी त्याला सतावत राहतात, तर कधी आपल्या हातात नसलेल्या परिस्थितीमुळे मन अस्वस्थ होतं. श्री चिंतामणी गणपती इथे दुःख थेट नाहीसं करत नाही. तो दुःखाकडे आणि चिंतेकडे पाहण्याची आपली दृष्टी बदलतो. म्हणूनच चिंतामणी म्हणजे केवळ देवता नाही, तर मनाचं पुनर्रचनाचं केंद्र आहे. इथे दर्शन घेताना भक्त नकळत शांत होतो. श्वासोच्छ्वास हळूहळू स्थिर होऊ लागतो. विचारांची गती कमी होते आणि मनावरचं ओझं हलकं वाटतं. मन एकाच बिंदूवर केंद्रित होऊ लागतं. डोळ्यांसमोरची मूर्ती आणि आतलं मन यांच्यात एक संवाद सुरू होतो. या क्षणी बाहेरचं जग थांबल्यासारखं वाटतं. ही प्रक्रिया कोणत्याही मंत्रापेक्षा प्रभावी ठरते. इथे शब्दांची गरज नसते, फक्त उपस्थिती पुरेशी असते. शांत बसून दर्शन घेणं हीच खरी साधना आहे. हीच खरी पूजा आहे. श्री चिंतामणी मंदिरातील घंटानाद केवळ धार्मिक परंपरा नाही, तर त्यामागे वैज्ञानिक कारण आहे. मंदिरातील घंटांचा नाद साधारणतः पाचशे अठ्ठावीस ते पाचशे चाळीस हर्ट्झ या ध्वनी फ्रिक्वेन्सीच्या आसपास असतो. ही फ्रिक्वेन्सी मानवी मेंदूवर थेट परिणाम करते, असे आधुनिक संशोधन सांगते. या ध्वनिलहरी मेंदूतील कॉर्टिसोल म्हणजे तणाव निर्माण करणारे संप्रेरक कमी करतात. त्याच वेळी मेंदूतील अल्फा वेव्हज वाढतात, ज्या शांतता आणि एकाग्रतेशी संबंधित असतात. यामुळे मन हळूहळू स्थिर होतं आणि चिंता कमी होऊ लागते. म्हणूनच मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच शांतता जाणवते. हा अनुभव योग किंवा ध्यानासारखाच प्रभावी असतो. इथे भक्त नकळत ध्यानावस्थेत जातो. म्हणून चिंतामणीतील घंटानाद ही केवळ श्रद्धा नसून ती एक प्रकारची साऊंड थेरपी आहे. श्री चिंतामणी मंदिराच्या गर्भगृहाची रचना नाडीयोगाच्या तत्वांशी सुसंगत आहे. येथे पृथ्वीच्या चुंबकीय लहरी मानवी शरीरावर नैसर्गिकरित्या परिणाम करतात. या लहरी शरीरातील नाडी प्रणालीला स्पर्श करतात आणि ऊर्जा प्रवाह संतुलित करतात. विशेषतः आज्ञाचक्र म्हणजे भुवयांमधील केंद्र येथे सक्रिय होतं. त्याचबरोबर हृदय चक्रावरही सकारात्मक परिणाम होतो.
यामुळे मन स्थिर होतं आणि भावनिक अस्थिरता कमी होते. याच वातावरणात मंदिरातील घंटानाद कार्य करतो. पाचशे अठ्ठावीस ते पाचशे चाळीस हर्ट्झच्या ध्वनिलहरी मेंदूतील तणाव कमी करतात. या ध्वनीमुळे अल्फा वेव्हज वाढून चिंता हळूहळू कमी होते. म्हणूनच इथे बसताच भक्ताला आपोआप शांतता जाणवते. ही श्रद्धा नसून शुद्ध साऊंड थेरपी आहे. श्री चिंतामणीची मूर्ती प्रामुख्याने नैसर्गिक दगडापासून घडवलेली आहे. या मूर्तीत धातूंचं प्रमाण अत्यल्प ठेवलेलं आहे. हे दगड साधे नसून त्यामध्ये प्रामॅग्नेटिक गुणधर्म आढळतात. प्रामॅग्नेटिक दगड पृथ्वीच्या सूक्ष्म चुंबकीय लहरींना प्रतिसाद देतात. या लहरी मानवी मेंदूवर सौम्य पण सकारात्मक परिणाम करतात. विशेषतः मेंदूमधील अतिविचारांची गती हळूहळू कमी होते. यामुळे मन अधिक स्थिर आणि शांत होऊ लागतं. तसेच शरीरातील बायोरिदम म्हणजेच जैविक घड्याळ संतुलित राहतं. याचा थेट परिणाम झोप, श्वासोच्छ्वास आणि एकाग्रतेवर होतो. म्हणूनच चिंतामणीची मूर्ती ही केवळ पूजेची नाही, तर मानसिक संतुलन देणारी रचना आहे. आजही श्री चिंतामणी मंदिरात मूळ स्वयंभू मूर्तीचे अस्तित्व कायम आहे. काळाच्या ओघात मंदिराचे काही वेळा जीर्णोद्धार करण्यात आले आहेत. हे जीर्णोद्धार श्रद्धा जपता आणि मूळ रचनेला धक्का न लावता केले गेले आहे. काही पूजाविधी आणि व्यवस्थापन पद्धती काळानुसार आधुनिक झाल्या आहेत. भाविकांच्या सोयीसाठी वेळापत्रक आणि सुविधा सुधारण्यात आल्या आहेत. तरीसुद्धा प्राचीन परंपरा आणि नियम आजही पाळले जातात. मंदिराचा आत्मा अजूनही तसाच जिवंत आहे. गाभायात प्रवेश करताच वेगळ्याच शांततेचा अनुभव येतो. गर्दीतही मनाला स्थैर्य मिळेल अशी ऊर्जा इथे जाणवते. हेच चिंतामणीचे खरे वैशिष्ट्य आहे. काळ बदलला, पण शांतता टिकून आहे. थेऊरमधील स्थानिक गावकरी श्री चिंतामणीबद्दल एक वेगळाच अनुभव सांगतात. त्यांच्या मते इथे लोक केवळ नवस मागण्यासाठी येत नाहीत. अनेक जण मन शांत करण्यासाठी आणि विचारांना दिशा देण्यासाठी येथे येतात. विद्यार्थी परीक्षेच्या तणावातून मुक्त होण्यासाठी चिंतामणीचं दर्शन घेतात. उद्योजक महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी इथे येऊन थोडा वेळ शांत बसतात. डॉक्टर आणि इट क्षेत्रातील व्यावसायिकही मानसिक तणाव कमी झाल्याचं सांगतात. अनेक भाविकांचं एकच मत असतं की इथे आल्यावर मन हलकं होतं. गोंधळलेले विचार हळूहळू स्पष्ट व्हायला लागतात. निर्णय घेण्याची ताकद वाढल्यासारखी वाटते. म्हणूनच थेऊरचा चिंतामणी हा केवळ देवस्थान नाही, तर मनाचा आधार आहे. आयुष्यात चिंता येणं हे टाळता येत नाही, मात्र त्या चिंतेवर नियंत्रण मिळवणं हेच खरं शहाणपण आहे.
हीच शिकवण श्री चिंतामणी गणपती आपल्याला देतो. थेऊरचा श्री चिंतामणी हा केवळ देवस्थान नाही, तो श्रद्धा आणि विज्ञान यांचा सुंदर संगम आहे. इथे भक्तांना मनःशांतीचा अनुभव येतो. भक्तांसाठी चिंतामणी हा नवस पूर्ण करणारा देव आहे, तर संशोधकांसाठी हे एक माइंड सायन्स temple आहे. इथे ध्यान, शांतता आणि ऊर्जा यांचा अनुभव मिळतो. म्हणूनच श्री चिंतामणी थेऊर हा मन संतुलित ठेवणारा एक अद्वितीय केंद्र आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये चिंतामणये नमः लिहा आणि KathaSaar संस्कृती संवाद चॅनल नक्की सबस्क्राईब करा.